वारी पंढरीची. जून महिना आला, आषाढीचे वेध लागले की वारकऱ्यांची पावलं पंढरीच्या दिशेने निघतात. अशाच प्रकारे मढ बारागाव ते पंढरपूर पायदिंडी सोहळ्याचे बेल्हे येथे आज आगमन झाले. सकाळी दहा वाजता बेल्हे येथील श्री पोपट शेठ शर्मा व श्री सुनील शेठ शर्मा यांच्या निवासस्थानी पालखी आली असता त्या ठिकाणी सडा रांगोळी घालून घरातील सुवासिनींनी आरती ओवाळून पालखीचे स्वागत केले. नंतर सर्व वारकरी व गावकरी या सर्वांसाठी मासवडी भाकरीच्या जेवणाचा मेनू या ठिकाणी शर्मा परिवाराच्या वतीने ठेवण्यात आला होता. त्याचा सर्वांनी आस्वाद घेतला. त्यानंतर महादू शेठ पिंगट यांच्या निवासस्थानी मसाला दूध घेऊन पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
भगवान श्री पांडुरंग महाशेश्वर धन्यवाद यांच्या चरणी समर्पित केलेले आहे.
बाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया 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 माझा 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 तुकोबाराया, ज्ञानोबाराया.